चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार.
बोला सर.
चेन दाखवा ना मला.
कशा सिल्वरमध्ये पाहिजे की 1 ग्रॅम गोल्डमध्ये हवेत?
सिल्वर. दोन्ही पण दाखवा ना.
हे आमच्याकडे आहेत.
ते कसं काय आहे ते?
ह्या पूर्ण वजनावर असतात.
वजनावर?
हो, प्लस तुम्हाला लॉकेट सुद्धा मिळेल.
म्हणजे आता हे कितीला पडेल काय याचे, म्हणजे प्राईस तर सांगू शकता कसं काय?
हे कसं सर, आम्ही ना वजनावर सगळं केलेलं आहे. लॉकेट प्लस चेन असं तुम्हाला 2000मध्ये जाईल हे.
ओके.
जर आम्हाला फक्त चेनच पाहिजे असेल तर आम्ही हे कसं द्याल तुम्ही?
असं आहे. हां, तर प्राईस कमी होईल त्याच्यामध्ये सुद्धा.
आणि लॉकेटचं काय? आम्हाला पाहिजे तसे लॉकेट भेटतील का तुमच्याकडे?
हो, भेटतील भेटतील, असं नाही.
जसं आम्ही तुम्हाला ऑर्डर केली, आम्हाला 10 चेन पाहिजे, 5 चेन पाहिजे, तसे तुम्ही आम्हाला देऊ शकता का?
हो, देऊ शकतो ना आम्ही. आता ही आहे 11.17 ग्रॅमची आहे.
ओके.
11 ग्रामची.
11 ग्रॅमची आहे. तुम्हाला ही 2000पर्यंत पडेल.
आणि बिना लॉकेटची?
ती जरा थोडी जास्त एक्स्ट्रा असेल, म्हणजे ते 2200पर्यंत जाईल.
बिना लॉकेटची.
बिना लॉकेटची तुम्हाला 2000पर्यंत मिळेल आणि लॉकेटमधले असेल तर 2200पर्यंत जाईल.
ओके.
थांब.
आता 1 ग्रॅममध्ये दाखवा ना.
हां, एक मिनिट थांबा.
हे बाजूला ठेवा.
थांबा, तुम्हाला दाखवते मी. लहानमध्ये हव्यात की मोठ्यामध्ये हव्यात?
दोन्ही पण दाखवा.
या अशा आहेत आणि मोठ्यामध्ये अशा आहेत. ह्या चार प्रकारच्या अशा आहेत. तुम्हाला दाखवते मी.
पहिले हे दाखवा.
नाही, पण ह्या घे बघू.
यांची प्राईस सांगू शकाल?
ही 550, ही 1100, ही सुद्धा 1100लाच आहे.
दोन्ही पण 1100.
हो, या दोन 1100ला आणि 500ला, 550ला.
ह्याच्यामध्ये लॉकेट पण मच्छीचाच आहे.
आणि ह्याच्यामध्ये बघा, लॉकेट बघा, फिशचं आहे.
ह्याच्यामध्ये
जर तुम्हाला नावाचं पाहिजे असेल तरी मिळेल. त्याच्यामध्ये तुम्हाला दुसरंही दाखवते मी. हा एक आहे फिशचा. हे फिश आहे एक मोठं.
एक मिनिट.
किती झालं मम्मा?
हे एक आहे एकविरा देवीचं आणि त्याच्यामध्ये हे सुद्धा आहे मोठं.
वाव.
एकदम मस्त आहेत, चांगले आहेत एकदम.
थांबा, तुम्हाला अजून दाखवते, थांबा. हे एकविरा देवीचं पूर्ण असं आहे.
ह्यांच्या हे आता तुम्ही तीन दाखवल्यात, त्यांची प्राईस किती असेल?
थांबा एक मिनिट थांबा. सगळी याची प्राइस किती आहे तिथे?
स्टार्ट.
या लहानमध्ये आहेत. ही फिशवाली आहे आणि एकविरा देवीचा आहे फोटो.
म्हणजे दोघांची प्राईस?
दोघींची प्राइस आहे 1200.
दोन्हीची पण कुठली पण घ्या त्याच्यातली 1200 रुपयाला.
हो, दोघांची पण. हां, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगू का, ह्याच्यामध्ये आमच्याकडे वॉरंटीसुद्धा आहे.
वॉरंटी किती वर्षाची असेल काय असेल?
आम्ही 6 महिन्याचीच वॉरंटी देतो.
6 महिन्याची.
जर सामान्याच्या आत काही झालं तर?
6 महिन्याच्या आत काय झाले तर रिटर्न
तर तुम्ही इकडे याल, येऊ शकता इथे रिटर्न घेऊन बिलासहित.
बिल देणार.
आम्ही तुम्हाला बिल देणार, बिल घेऊन यायचं, त्याच्यावर आम्ही तुम्हाला पाणी चढवून देऊ सोन्याचं.
अजून याच्यामध्ये व्हरायटी काय?
हे बघा, एक मोठं लॉकेट आहे एकविरा देवीचं.
वाव, मस्त आहे, छान आहे एकदम.
मम्मा पाणी आहे.
अजून दुसरं म्हणजे
आई मम्मी पाणी आहे.
स्टार्ट.
बोला अजून सर.
अजून दुसरे काय व्हरायटी?
या बघा, ह्या मोठ्यामध्ये आहे. ही एक आहे,
येत नाही.
वाव, अशी बघायला गेलं तर गोल्ड वाटते.
ही एक आहे आणि ही एक आहे.
हे पण 1 ग्राम गोल्डमध्येच आहे.
हो, ही आहे 4700ला आणि ह्या दोन्ही पण 3200ला आहे.
4700, 3200. चांगले आहे एकदम, क्वालिटी एकदम एक नंबर आहे.
हे बघा, तुम्ही घालून सुद्धा बघू शकता.
एक नंबर वाटते, अस्सल सोनं वाटते. 1 ग्राम सोनं आहे त्याच्यामध्ये एक, आणि एक नंबर आहे ते एकदम
सर ही पण ट्राय करा, सर ही पण ट्राय करा.
मस्त आहे एकदम, क्वालिटी एकदम एक नंबर आहे. आणि बघा, तुम्ही बघू शकता एकदम म्हणजे डिझाईन वगैरे चांगले आहेत एकदम.
सुद्धा आता माझ्या
हे बघा, या दोन डिझाईन मस्त,
सर तुम्हाला ह्याच्यामध्ये जर लहान पाहिजे असतील तर ते सुद्धा आहेत आमच्याकडे. ही बघा, ही लहानमध्ये आहे, ह्याच्यामध्येच लहानमध्ये. ही बघा,
लहानमध्ये पण आहे, एक नंबर आहे.
ही मोठी आहे.
हे बघा, 3 साईज आहेत त्याच्यामध्ये. हे एक छोटी, त्यानंतर एक मीडियम आहे आणि ही एक मोठी आहे एकदम.
हो.
3 साईज आहेत. कुणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा, मस्त आहेत एकदम. मी पण आता घ्यायला चालू इथे.
हे बघा, मी पण आता खरेदीच करायला आलो. माझ्या पण यूट्यूब, मी पण यूट्यूबर आहे. मी माझ्या यूट्यूबचं नाव आहे Kokani_Sagar म्हणून यूट्यूबवर नाव आहे. मी पण आता निळाल्यात आलो आहे आता.
मी सागरच्या चॅनलला पण याच्यामध्ये हे करतो, ॲड करतो नंतर.
मग ताई, तुमच्या शॉपचं नाव काय आहे?
सौभाग्य आर्ट ज्वेलरी.
सौभाग्य आर्ट ज्वेलर्स. या कुठे आहे? ॲड्रेस सांगू शकता?
सेक्टर 1मध्ये आहे, शिरवणे गाव, आनंदी अपार्टमेंट, गावदेव मंदिर.
आणि
ओके, तुम्ही नेरूळला सेक्टर 1मध्ये आलात तर गावदेवी मंदिरच्या इथे येऊ शकता, जवळच आहे आपल्याला. नाहीतर असं आलं तर मग पंढरपूर डेअरीच्या इथून वरती आलात तर
इथे जरी ते तुम्ही रेल्वे ट्रेनने आलात तर तिथे रिक्षावाले असतात, आपला शेअरिंग असते त्यांना 10 रुपयाची शेअरिंग असते. त्यांना सांगायचं फक्त चिंचेच्या झाडाजवळ सोडा, तिथे सोडतात. मग तिथून कॉल केलात तरी तुम्हाला सांगू शकता ॲड्रेस कुठं कुठं आहे ते, म्हणजे कुठे यायचं ते काय सांगू शकतात.
ठीक आहे. आपल्या शॉपवर यायला दोन ॲड्रेस आहेत, एक शिरवण्यामधून आहे आणि एक LP वरून आहे.
हां, एक शिरवण्यामधून, एक LP वरून आहे. मी
थांबव जरा, थांब. मध्ये 3 साईज आहे. ही लहान आहे, त्याच्यानंतर मीडियम आणि ही लार्ज.
ते दाखवलं.
लार्जमध्ये एकदम स्ट्रेट आहे, मीडियममधली पण स्ट्रेट आहे, पण जी लहान आहे ती वरून जरा बघा कशी आहे ते, आणि मध्येच बघा, आणि मध्येच हां
वरून बारीक आहे आणि लास्ट मिडलमध्ये मोठी दाखवली आहे बघा तुम्ही.
हे बघा.
ओके, मस्त वाटते डिझाईन. सागर, तुला कुठली आवडली आहे?
मी चॉईस केले हे वाले
ओके, एकदा घालून दाखवा ना.
3200 वाली आहे ना, ते मी चॉईस केले.
हां, ओके.
मम्मा, किती झाले?
वा, चांगली दिसते, तुम्हाला सूट पण करते. वा.
क्वालिटी एक नंबर आहे. घ्यायचं असलं तर ऑर्डर करा.
फॅमिली.
नंबर दिलेला असेल खालती व्हिडिओच्या शेवटला, ते त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि ऑर्डर देऊ शकता.